आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खोपोलीत विणानगर महिला मंडळ आयोजित आनंद मेळाला उत्स्फूर्त प्रतिसाद. बच्चे कंपनीची धमाल. नाताळ महोत्सवाच्या दिवशी बुधवारी संध्याकाळी खोपोलीतील विनानगर येथील स्वयंसिद्धा महिला मंडळ आयोजित आनंद मेळावा व फूड अँड फन बरोबर मनोरंजनाच्या मेजवानीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या मेळाव्यात बच्चे कंपनीनं धमालच केली. विनानगर स्वयंसिद्धा महिला मंडळाच्या अध्यक्षा स्नेहा भोपतराव, उपाध्यक्ष रंजना सावंत, सचिव हेमलता चोगले, खजिनदार विजया पाटील यांच्या पुढाकारानं सदस्य रत्ना घोसाळकर, स्मिता घोसाळकर, ऋतुजा चव्हाण, मनीषा पाटील, अस्मिता घोसाळकर, मनीषा नरगंडे, प्रिया ढेरे, वैशाली चौधरी, सुप्रिया चोगले, नीता म्हात्रे, वैशाली ठाकूर व अन्य महिला मंडळाच्या सर्व सदस्यांच्या एकत्रित प्रयत्नानं व सक्रिय सहभागानं येथील आशियाना इस्टेट गार्डन प्लॉटमध्ये या आनंद मेळाव्याचं आयोजन बुधवारी संध्याकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत करण्यात आले होते. माजी उपनगराध्यक्ष कुलदीपक शेंडे व कार्यकर्ते विनोद मोरे यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी शहरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. या आनंद मेळाव्यात विनानगरमधील महिलांनी विविध प्रकारचे स्वादिष्ट खाद्यपदार्थांची दुकानं लावली होती. तसेच बच्चे कंपनी व लहान मुलांसाठी विविध खेळण्यांची दुकानं अशी अनेक दुकानं लावण्यात आली होती. खाऊगल्लीत खाऊगिऱ्यांची तुफान गर्दी व प्रचंड प्रतिसाद मिळाल्यानं बहुतेक सर्व दुकानातील खाद्यपदार्थ व अन्य साहित्य 100% विक्री झाल्यानं दुकान मालक महिला सदस्यांना या निमित्तानं उत्तम आर्थिक लाभ मिळाला. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला महिलांना आर्थिक लाभ मिळाला. आनंद मेळा यशस्वी होण्यात विनानगर स्वयंसिद्धा महिला मंडळ यशस्वी झाल्यानं त्यांचा हा आनंद अनोखा होता.